पुण्यासह राज्यात मुलांमध्ये न्यूमोनियाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. पुण्यातील प्रत्येक रुग्णालयामध्ये न्यूमोनियाचे 5 ते 6 रुग्ण दाखल आहेत. हवामान बदलाचा मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतोय, मात्र यामध्ये जंतू संसर्गाचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुलांची विशेष काळजी घ्या आणि सर्दी खोकल्यासह तापाची लक्षणं आढळल्यास तातडीनं डॉक्टरांशी संपर्क साधा असा सल्ला तज्ज्ञांनी दिलेला आहे.
कडे 5-6 पेशंट जे रोज आहेत ते न्यूमोनिया आणि व्हायरल फिवरचेच आहेत. त्याच्यामुळे आपल्याला याची काळजी घेताना बाळांना दिवस म्हणजे 10 ते 4च्या वेळेस उन्हामध्ये जाताना काळजी घेतली पाहिजे. जनरली पाठवलंच नाही पाहिजे, पण जर पाठवलं तर सुती कपडे घालणं आणि पाणी पिणं, बाहेरचं खाद्य नाही खाणं ह्या काळज्या घेतल्या तर आपण हे टाळू शकतो.
तर न्यूमोनियाची लक्षणं नेमकी काय असतात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लहान मुलांमध्ये न्यूमोनियाचं प्रमाण अधिक आहे. यामध्ये लक्षणं आपण बघतोय, श्वास घ्यायला अडथळा येतो, जोरजोरात आणि कमी श्वास घेण्याची ही समस्या दिसून येते. हृदयाच्या ठोक्याचं प्रमाण हे अचानक वाढू लागतं. ताप, थंडी भरणं किंवा खूप घाम येणं ही देखील एक समस्या आहे. कफ, छातीत दुखणं, नॉशिया, उलट्या होणं किंवा डायरिया.